छत्रपती संभाजीनगर शहरातील पुंडलिकनगर आणि जवाहरनगर पोलीस ठाणे हद्दीत गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असून नशा करून गुन्हे करण्याचं प्रमाण देखील वाढलं आहे. या सर्व वाढत्या गुन्हेगारीला रोखण्यात यावे, पोलिसांनी या गुन्हेगारांवर वेळीच कठोर कारवाई करावी अशा मागणीचं निवेदन शिवसेना जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांच्यासह नागरिकांनी पोलीस आयुक्तांना दिलंय.
आज आपल्या शहराचे माननीय पोलीस आयुक्त यांची आज भेट घेतलेली आहे आणि शहरामध्ये विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे बटन गांजा याचा नशा करून उच्छाद करणारे जे तरुण आहे की ज्यांच्यामुळे सामाजिक शांतता भंग होऊ शकते, अनेक सामान्य नागरिकांना त्रास होतोय, यांच्यावर कारवाई करण्यासाठी निवेदन सादर केलेलं आहे आणि पोलीस आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की येणाऱ्या 2 ते 3 दिवसाच्या काळामध्ये यांच्यावर कारवाई केली जाईल. शहरामध्ये आपण विविध घटना ज्या खून केल्याच्या असू द्या, मारहाणीच्या असू द्या, या सगळ्या घटना घडण्यामागे हात जे ते नशेखोर टोळक्यांचाच आहे. या शहरामध्ये अनेक टोळी युद्ध भडकल्याचे सुद्धा आपल्याला मागच्या काही घटनेतून दिसून आलेलं आहे. अगदी एखाद्या निष्पाप तरुणाचा खून करेपर्यंत या लोकांची मजल गेलेली आहे आणि याच्यावर कारवाईची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि निश्चित आम्हाला पोलीस प्रशासनावर विश्वास आहे की येणाऱ्या 2 दिवसाच्या काळामध्ये या तरुणावर कारवाई केली जाईल. जर 2-3 दिवसात याच्यामध्ये काही आम्हाला दिसून आलं नाही निकाल, तर आम्ही निश्चितच याच्यानंतरचं आंदोलन याच्यापेक्षा मोठं आणि तीव्र करू.